नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील एका छोट्या खेड्यात एक साधा सुद्धा मुलगा शिक्षणासाठी शहरात आला. शहराच्या गजबजाटात त्याला एक मॉडर्न मुलीवर प्रेम जडलं. सुरुवातीला सगळं ठीक वाटलं, पण नंतर तो गावाकडचा आहे म्हणून तिने त्याच्याशी अंतर ठेवायला सुरुवात केली आणि अखेरच त्याला सोडून ती गेली. या ब्रेकअप नंतर तो कोसळला नाही, उलट स्वतःला नव्याने घडवायचं ठरवलं. देवदास न होता स्वतःचं वेगळं व्यक्तिमत्व तयार केलं आणि आज तो मुलगा मराठी पॉप म्युझिकच्या दुनियेत चमकणारा तारा ठरला. तो म्हणजे sanju rathod. गुलाबी साडी, काळी बिंदी, shaky shaky यांसारखी गाणी आज घराघरात वाजतात, पण या यशामागे खूप संघर्ष दडलेला आहे. 24 नोव्हेंबर 1998 रोजी जळगाव जिल्ह्यातील धनवाड भागात त्याचा जन्म झाला. वडील शेतीसोबत वेल्डिंगचे काम करायचे, आई घर सांभाळायची. आर्थिक परिस्थिती मर्यादित होती, तरी वडिलांनी कधीच मुलांच्या शिक्षणात तडजोड केली नाही. संजू आणि त्याचा लहान भाऊ सचिन रोज 2 किलोमीटर पायी शाळेत जायचे. नंतर डिप्लोमा शिकण्यासाठी तो जळगावला गेला. शिक्षणाच्या काळात त्याचं पहिलं प्रेम झालं, पण ते तुटलं. त्या धक्क्याने तो हारला नाही. त्याच काळात त्याने यो यो हनी सिंगची गाणी ऐकायला सुरुवात केली. ब्रेकअप पार्टी हे गाणं ऐकून त्याच्या मनात विचार आला, रडून काही होणार नाही, काहीतरी वेगळं करायला हवं. मग त्याने स्वतः रॅप लिहायला सुरुवात केली. चुलत भाऊ झी स्पार्क सोबत इंटरनेटवरून म्युझिक शिकायला सुरुवात केली. रियालिटी शोमध्ये चान्स मिळावा म्हणून तो मुंबईला पळून गेला. पण मुंबई महाग शहर, राहायला भाड्याची खोली, खायला पैसे नाहीत. कधी कधी मोठ्या गायकांसाठी को आर्टिस्ट म्हणून काम करावं लागलं, म्हणजे गाणी बनवायची पण नाव कुणा दुसऱ्याचं. 2019 मध्ये संजू आणि झी स्पार्कनं यूट्यूबवर हिंदी गाणी टाकायला सुरुवात केली, पण प्रतिसाद तसा मिळाला नाही. मग त्यांनी मराठीत गाणी करायला सुरुवात केली. प्रेमात बप्पा, नारी तुझे रूप यांसारखी गाणी लोकांच्या मनात घर करू लागली. डिंपल हे गाणं जास्तच व्हायरल झालं आणि संजूला खरी लोकप्रियता मिळाली. त्यानंतर त्याने एक मोठं स्वप्न पाहिलं, मराठी पॉप गाणी पंजाबी गाण्यांसारखी ग्लोबल लेव्हलवर न्यायची. nauvari, बुलेटवाली अशी गाणी हिट झाल्यानंतर संजूनं गुलाबी साडी हे गाणं रिलीज केलं. हे गाणं तर अक्षरशः काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि लंडनपर्यंत गाजलं. प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लोक या गाण्यावर थिरकत होते. त्यानंतर काळी बिंदी, shaky shaky यांसारखी गाणी हिट झाली आणि भाषेचं बंधन मोडून संपूर्ण भारतभर त्याचा आवाज पोहोचला. आज संजू राठोडला विविध TV show, music awards मिळत आहेत. तो जळगावच्या बंजारा समाजातून आलेला असून त्याने समाजासाठी बोलो जय सेवालाल हे गाणं बनवलं, जे लोकप्रिय ठरलं. गणपती बाप्पासाठी 6 गाणी बनवली. संजू म्हणतो, देवावर विश्वास ठेवायला सुरुवात केली तेव्हापासून माझं आयुष्य बदललं. गाणी बनवायची त्याची पद्धत वेगळी आहे. स्कूटरवर लांब राईडला जायचं, विचार करायचा आणि परतीच्या प्रवासात 4-5 गाण्यांच्या ओळी तयार झालेल्या असतात.
आजही तो नवनवीन मराठी गाणी तयार करत आहे आणि त्याचं स्वप्न आहे एक दिवस मराठी पॉप गाणी जगभरात वाजतील, जशी आज पंजाबी गाणी वाजत आहेत. तर मित्रांनो, ही होती संजू राठोडची प्रेरणादायी कहाणी. तुमचं त्याचं आवडतं गाणं कोणतं ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच भन्नाट स्टोरीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.